राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सहा क्विंटलची कमीत कमी बावीसशे सरसंद्र तेवीसशे दहा, जास्तीत जास्त दर चोवीसशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल कमीत कमी सतराशे पन्नास सरसंद्र सतराशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक सात क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे सरसंद्र पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे सत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे सरसंद्र चार हजार ते मित्रांनो सरसंद्र पाच हजार एकशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे सदोतीस रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर आवक अकरा क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे एक्कावन्न सरसंद्र सहा हजार चारशे सव्वीस, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अठ्ठावीसशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी सहा हजार एक सरसंद्र सहा हजार दोनशे बावन्न, जास्तीत जास्त सहा हजार चारशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार सरसंद्र सहा हजार दोनशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक दहा क्विंटल कमीत कमी सात हजार पन्नास सरसंद्र सात हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडे जाते सफेद आवक चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे चाळीस सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहा हजार आठशे वीस क्विंटल कमीत कमी अडतीसशे पंचेचाळीस सरसंद्र चार हजार एकशे एकोणचाळीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले सात. Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सोयाबीनचे व तसेच सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.